solapur शहरातील भैया चौक येथील रहिवासी वयवर्ष 70 श्रीमती चामुंडेश्वरी आजी यांच्या घरी कर्ता पुरुष कोणी नाही व घर कुटुंबासाठी इंदिरा गांधी निराधार पेन्शन 1000 रुपयेमध्ये घरातील लाईट बिल, कुटुंबासाठी लागणारे वस्तू कसं बसं चालवतात. एक एकदा गोळ्या औषधांसाठी देखील पैसे नसतात. हे वृत्त समजताच एक सामाजिक बांधिलकी म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी यांनी विजापूर रोड येथील अष्टांग आयुर्वेद केअर येथील डॉक्टर शर्मिला सुनील चलवादी यांना माहिती दिली. यानंतर स्वतः डॉक्टर मॅडम भेटायला तयार झाली आणि भैया चौकात या आजीला येऊन स्वतः भेट दिली व विचारपूस करून दर महिन्याच्या गोळ्या औषधांची जबाबदारी स्वतः स्वीकार केली आहे. डॉक्टर मॅडम यांचे मनपूर्वक आभार. आभार व्यक्त करणारे माननीय दिनेश चलवादी, जिल्हा उपाध्यक्ष, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, solapur.
People's Republican पार्टीचे अध्यक्ष दिनेश चलवादी यांच्या मार्फत मला ही संधी मिळालेली आहे. त्यामुळं मी गेल्या वर्षभरापासून बरेचसे कॅम्प वगैरे केलेले आहेत आणि त्याच माध्यमातून आज आपण भैया चौकात राहणाऱ्या एका आजींना भेटायला आलो. त्यामुळे त्यांचे जे काही टेस्ट असतील किंवा त्यांचे जे काही औषधांची जबाबदारी मी स्वीकारते. ह्यानंतर होणाऱ्या त्यांच्या प्रत्येक त्रासाला जे पण काय असतील त्यावर सगळ्या औषधं देण्याचं मी त्यांना वचन देते की त्यांना ह्या त्रासातून मी नक्की मुक्त करेन आणि आपल्या आयुर्वेदिक औषधामधून नक्कीच सगळ्यांचे रोगमुक्त होतात.
या ठिकाणी चामुंडेश्वरी आजी म्हणून आपल्या भैया चौकातील आजी आहेत, यांच्या दवा गोळीसाठी मी विजापूर रोडतील अष्टांग केअर सेंटर येथील डॉक्टर माननीय शर्मिला सुनील कुमार चलवादी या डॉक्टर मॅडमला मी समक्ष जाऊन क्लिनिकला भेट दिलो की त्यांना या आजीबद्दल पूर्ण माहिती दिलो. या भैया चौकात राहणारी आपली एक आजी आहेत की ज्यांनी आपल्या पूर्ण आता सध्याचे पुढचे जीवन कार्य एका इंदिरा गांधी निराधार पेन्शनवर जगत आहे की त्या 1000 रुपयामध्ये त्यांचे पूर्ण रोजचे जीवन व्यवहार, लाईट बिल असू दे, घर कुटुंबासाठी त्याच पैशानेच त्याने जगत आहे. डॉक्टर मॅडमने या ठिकाणी शब्द दिलेले आहेत. या पुढील देखील हे कुठलेही उपचार असू दे त्याने पूर्णप्रमाणे मोफत करून औषध गोळ्या वगैरे मोफत देण्याचे या ठिकाणी आजीला शब्द दिलेले आहेत. यामुळे मी अष्टांग केअर सेंटर डॉक्टर शर्मिला सुनील कुमार चलवादी यांचे मी स्वतः पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी या डॉक्टर मॅडमचे पूर्ण आभार व्यक्त करतो. या solapur शहरामध्ये ही माणुसकी नावाची या ठिकाणी अजूनही आहे की बाबा गोरगरिबांसाठी सेवा करणाऱ्या कोणाचे तर मनात उत्पन्न होऊ शकतात की आपल्या वेळ आज क्लिनिकमध्ये आहे तरी सुद्धा आपले वेळ या ठिकाणी या गोरगरिबांच्या सेवासाठी त्यांनी क्लिनिक बंद करून या ठिकाणी आल्याबद्दल मी पक्षाचे व पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने व मी दिनेश चलवादी कुटुंबाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.